कचरा उठावाचं काम करणाऱ्या इचलकरंजीतील कंत्राटी कर्मचाऱ्यांची तीन वर्षाची प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम महापालिकेनं ठेकेदाराच्या बिलातून वजा करून संबंधित विभागाकडे भरावी, ई एस आय कार्ड द्यावं असा निर्णय खासदार धैर्यशील माने यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयानंतर इचलकरंजीतील सफाई कर्मचाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला.
इचलकरंजी शहरातील कचरा उठाव करणाऱ्या घंटागाडीवरील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित होते. प्रॉव्हिडंट फंड, सुट्टीचा पगार आणि ई एस आय कार्ड मिळावा अशा मागण्यांसाठी वारंवार आंदोलनं झाली. त्यावर तोडगा काढण्यासाठी कर्मचाऱ्यांनी खासदार धैर्यशील माने यांची भेट घेतली. त्यानंतर खासदार धैर्यशील माने यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना कार्यालयात बैठक झाली. सफाई कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करून ठेकेदारानं कंत्राटी कर्मचाऱ्यांची प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम संबंधित विभागाकडे भरावी, कर्मचाऱ्यांना नियमित वेतनासह दोन दिवसांचा सुट्टीचा पगार द्यावा आणि ई एस आय कार्ड दोन दिवसात द्यावा असे निर्णय घेण्यात आले. बैठकीला शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शहर प्रमुख भाऊसो आवळे, रवी राजपुते, महादेव गौड, प्रकाश पाटील, इक्बाल कलावंत, सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे, उपायुक्त अशोक कुंभार, कामगार अधिकारी विजय राजापुरे उपस्थित होते. दरम्यान मागण्यांबाबत समाधानकारक तोडगा निघाल्यानं कर्मचाऱ्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला.